राहता व परिसरातील खवय्यांसाठी नव्याने सुरू झालाय कॅफे इंडियन फ्लेवर. चहा, कॉफी, नाश्त्यासोबत घ्या प्युअर व्हेज जेवणाचा मनसोक्त आनंद. या प्युअर व्हेज फॅमिली रेस्टॉरंटमध्ये आपल्या प्रियजनांसोबत वाढदिवस, किट्टी पार्टी साजरी करा. आमच्याकडं South Indian, Chinese, sandwich, paratha, Amritsari dum biryani, chole bhatura special, पनीरमधील विविध डिश, रोटी, नान, चहा, hot coffee, lassi, cold coffee, veg spring roll, paneer Kurkure यासोबत बरंच काही. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता cafe Indian flavour, doctor Maid multi speciality hospital, Rahata. Loni Khurd गावातील दोन प्रतिष्ठित व्यक्तीला बदनामीची धमकी देऊन पैसे उकळणाऱ्या टोळीतील त्या महिलेच्या दुसऱ्या साथीदाराला लोणी पोलिसांनी अटक केली. या प्रकरणातील महिला व तिचा साथीदाराला गेल्या काही दिवसांपूर्वीच लोणी पोलिसांनी अटक केली होती. मात्र त्यातील एक साथीदार फरार झाला होता. लोणी येथील शरद आहेर यांनी लोणी पोलिसात दिलेल्या फिर्यादीत म्हटलं होतं की अनोळखी मोबाईल नंबरवरून मला मेसेज आला होता, म्हणून मी त्यांना कॉल करण्यास सांगितलं. यावेळी एक महिला माझ्याशी बोलत होती. तुमचा डीपी आवडला म्हणून तुम्हाला मेसेज केल्याचं सांगताना तिचं नाव मनीषा साबळे, राहणार नाशिक असं सांगितलं. ती माझ्याशी गोड बोलायची. तिने एकोणतीस जून रोजी मला भेटायला बोलवलं, म्हणून मी लोणी तळेगाव रस्त्यावर बैल बाजाराजवळ संध्याकाळी भेटायला गेलो. त्यावेळी तिने माझ्याकडे तुमचे सर्व कॉलचे रेकॉर्डिंग आहे, मला मदत करा, नाहीतर मी तुमची बदनामी करेन, तुमच्या विरुद्ध विनयभंग आणि बलात्काराचा प्रयत्न केला म्हणून पोलिसात तक्रार दाखल करीन असं म्हणत ती माझ्याशी लगट करू लागली व कपडे काढू लागली. यावेळी मी घाबरून गेलो व तिला पैसे दिले. तेवढ्यात तिथे अंधारातून रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी हे लोणी खुर्द गावातील दोघेजण तिथे आले. त्यांनी मला लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जीवे मारण्याची धमकी दिली. गावात कुणाला काही सांगू नको, नाहीतर तुझी बदनामी करू अशी धमकी दिली. मी घाबरून गेल्यानं मी उशिरा फिर्याद दिली असे दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. त्यानुसार लोणी पोलिसांनी मनीषा नामक महिला व तिचे दोन साथीदार रणजित आहेर आणि श्रीकांत मापारी यांच्या विरुद्ध भारतीय दंडविधान कलम तीनशे अठ्ठ्याऐंशी, तीनशे एकोणनव्वद, एकशे वीस ब, पाचशे सहा नुसार गुन्हा दाखल केला होता. सदर गुन्ह्यांमध्ये आरोपी रणजित आहेर, श्रीकांत मापारी दोघे राहणार लोणी खुर्द, मनीषा साबळे राहणार नाशिक यांचा अटकपूर्व जामीन सत्र न्यायालय राहता यांनी फेटाळल्यानं नमूद गुन्ह्यातील आरोपी रणजित आहेर राहणार लोणी खुर्द व मनीषा साबळे राहणार नाशिक यांना दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करण्यात आलेली होती. मात्र यातील श्रीकांत मापारी फरार होण्यात यशस्वी झाला होता. काल सायंकाळी लोणी पोलिसांनी मापारी याला ताब्यात घेत अटक केली. आज न्यायालयात हजर केलं असता श्रीकांत मापारीला दोन दिवसांची पोलीस कस्टडी भेटली आहे.
स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये. आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S E B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.